नुकत्याच महाराष्ट्रामधील सार्वजनिक निवडणुका होत आहेत विधानसभेच्या आणि महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाने निवडणुका जाहीर केलेल्या आहे. जाहीर केल्या, परंतु जो टाइमटेबल जाहीर केलेला आहे त्यामध्ये 21 ऑक्टोबरला मतदानाची तारीख निश्चित केलेली आहे. परंतु इथे 21 ऑक्टोबरला जे क्रांतीवीर बाबूराव शेडमाके आहेत, जे प्रथम स्वातंत्र्य सेनानी आहेत, ज्यांना 21 ऑक्टोबर 1858ला या ठिकाणी इंग्रजांनी फाशी दिली, अशा या महान हुतात्म्याचा आम्ही गोंड समुदाय आणि येथील सगळे इतर सुद्धा समाज आणि प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी आवर्जून आम्ही 21 ऑक्टोबरला तिथे हजारोच्या संख्येने जमा होतो आणि हुतात्म्याला श्रद्धांजली अर्पण करतो. परंतु त्याच दिवशी नेमकं 21 ऑक्टोबरलाच मतदान ठेवल्यामुळे येथील अनुयायी समाज जे निष्ठावान आहेत हे त्या मतदानापासून वंचित होऊ शकतात किंवा कार्यक्रमापासून वंचित होऊ शकतात. आज अशी स्थिती आहे की एक मध्यरात्री एखाद्या व्यक्तीला उठवा आणि विचारा की 21 ऑक्टोबरला काय आहे, तर घराघरामध्ये प्रत्येक व्यक्तीला माहीत आहे 21 ऑक्टोबरला बाबूराव शेडमाकेचा शहीद दिवस आहे. एवढं सगळं माहीत असताना आणि प्रचार प्रसार होत असताना, राष्ट्रीय लेवलवर, आंतरराष्ट्रीय लेवलवर हे नावाचं उदो होत असताना निवडणूक आयोगाने कशी चूक केली? जर हेतू पुरस्कार पण नसेल, नजर चुकणं झाले असेल तरी त्याची दुरुस्तीसुद्धा करता येते. म्हणून आमची मागणी आहे की दखल घेऊन त्वरित 21 ऑक्टोबर हा दिवस मतदानाचा बदलवण्यात यावा, जेणेकरून येथील आपला मतदानचा हक्क बजावण्यासाठी परावृत्त नाही झाले पाहिजे, वंचित नाही झाले पाहिजे किंवा बाबूरावांचा कार्यक्रम अटेंड करायला सुद्धा वंचित नाही झाले पाहिजे. म्हणून इथल्या शासनाने, प्रशासनाने याची दखल घेतली पाहिजे आणि 21 ऑक्टोबर हा मतदानाचा दिवस किंवा तारीख बदलवण्यात आली पाहिजे. आम्ही या प्रसंगी आम्ही अशी निवडणूक आयोगाला आणि शासनाला, प्रशासनाला विनंती करतो. होऊ शकते, जर जनतेचा कल आहे, जनताच्या जर भावना दुखवत असेल ना, होऊ शकते त्या प्रसंगी बहिष्कार टाकू शकतात किंवा मोठं आंदोलनही होऊ शकते किंवा काय प्रसंग होईल आम्ही या प्रसंगी सांगू शकत नाही, कारण लोकांचा काय कल राहणार आहे आणि लोकांच्या भावना दुखावल्यानंतर जनप्रक्षोभ कसा होईल हे काही सांगून येत नाही.